Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आता वाजलेले आहे सकाळचे पावणे सात आणि आमची तनिष्का उठलेली आहे साडेपाच वाजता. साडेपाच वाजतापासून ती अजिबात झोपली नव्हती. तर म्हटलं आता काय करायचं, तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर तनिष्काला घेऊन मी आलेली आहे खाली आणि तनिष्का आता आमची झोपलेली आहे. झोपलेली नाही आहे, खेळत आहे पाळण्यामध्ये. तिला पाळण्यामध्ये मी टाकून दिलं. म्हणजे कसं साडेपाच वाजतापासून ती उठलेली आहे, तर जर तिला झोप आली तर ती झोपून राहणार, नाही तर मग तिला काढून घ्यावं लागणार. कारण की ती आहे ना जास्त वेळ पाळ म्हणजे कसं आहे, जर ती जागी असली ना तर जास्त वेळ पाळण्यामध्ये राहत नाही ती. तर चला आता सर्वजण झोपलेले आहेत घरामधले. माझी तर आंघोळ पण झाली आणि आता बघते तनिष्का झोपल्यानंतर मग पूर्ण घर आहे ना झाडून घेते. आणि रोज काय होतं माहिती आहे का, की बस सकाळी आहे ना ऊन तापत आहे आणि सा म्हणजे रात्रीच्या वेळेस पाऊस येत आहे. तर आता पण पाऊस येऊन गेलेला आहे आणि आमचं अंगण आहे ना हे सोकतच नाही, कारण की बाहेरची पूर्ण माती अंगणामध्ये येते, त्याच्यामुळे मग म्हणजे कसं झाडता पण येत नाही त्याला. तर म्हणून मग आता नंतर झाडून घेणार थोडंसं ऊन पडल्यानंतर. तर इथे आता तनिष्काची आजी पण उठलेली आहे. Good morning mummy.
Good morning.
हम्म साडेपाच वाजतापासून उठलेली आहे.
काही काम आहे का?
काहीच काम नाही आहे. साडेपाच वाजता उठली, त्याच्यापेक्षा मी म्हटलं काय करू, तर आंघोळी करून घेतली. <laughs> झोप ना. झाडझूड झालेली आहे, खूप वेळची चहा घेऊन पण झालेला आहे. तर आता वाजलेले आहेत पावणे आठ आणि लवकर लवकर कामं करून घेते मी, कारण की आज आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर बाहेर कुठं चाललो हे तुम्हाला नंतर सांगणार. आणि आज आहे ना आनंद दादा पण घरी येणार आहेत. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की बा दादा येणार आहेत, तर आजच येणार आहेत दादा. तर आज आम्ही मस्तपैकी आहे ना दादांसाठी डोसा बनवणार आहोत. तर त्याची पण लवकर तयारी करायची आहे. कालच मी आहे ना डाळ आणि तांदूळ भिजू घालून घेतले होते आणि ताईने ते मिक्सरमधून बाहेर काढून घेतलं, त्याचं बॅटर तयार करून घेतलं. तर लवकर मी आहे ना पूजा करून घेते आणि माझी तयारी पण राहिली करायची, तर तयारी मी नंतर करते. आणि तयारी झाल्यानंतर मग जे डोसे बनवायला घेणार, कारण की लवकर लवकर बनवायचे आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला बाहेर गावी जायचं आहे. तर कुठे जाणार हे नंतर सांगणार. तर चला आता तनिष्का पण उठली. तर तनिष्का तर तनिष्कासाठी ना मी पाणी लावून दिलेलं आहे आंघोळीसाठी. तर पूजा करते, अगोदर तिची आंघोळ करून देते आणि त्याच्यानंतर मग कुकरमध्ये ना आलू पण लावून देणार.
असं असं नाही करू. नाही नाही म्हटलं ना मी. <laughs> हो ना ना असं नको म्हणू.
तर आता इथे किचनमध्ये कल्याणीताई पण आलेले आहेत. माझी देवपूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर मग मी केलेली आहे माझी तयारी. आणि इकडे ताईने ना आल्यानंतर आलू आहेत ना हे उकडू घालून दिले होते. तर आता आलू पण छानपैकी उकडलेले आहेत. तर आलू थंड झाल्यानंतर मी आहे ना आलूचे जे साल आहेत ना हे काढून घेत आहे. आणि दादांना आहे ना डोस्यासोबत सांबार पण पाहिजे, तर ताईनी आहे ना सांबार बनवून घेतला. त्याच्यानंतर आता बनवत आहेत मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी आणि इकडे मी बनवत आहे मस्तपैकी आलूची चटणी. तर नेहमीप्रमाणे आमची जे मिहू आहे ना हे ताईला त्रास द्यायला किचनमध्ये आली होती, पण ताईने आहे ना तिला काहीतरी खाऊ देऊन तिला तिथून पाठवून दिलं. तर आता सांबार पण रेडी आहे आणि आलूची चटणी पण रेडी आहे आणि त्याच्यासोबत आहे ना ताईने शेंगदाण्याची चटणी पण रेडी करून घेतली होती. तर आता इथे आहे ना दादा आले होते. तर कसं आहे, दादा जेव्हा प्रवास करतात ना तेव्हा आहे ना काहीच खात नाही, तर त्याच्यामुळे इथे मी लवकर लवकर आता डोसे बनवते. चला तर मग आता सर्वांचे आहे ना डोसे खाऊन झालेले आहे. त्याच्यानंतर सर्व आम्ही किचन वगैरे आवरून घेतलं, भांडे घासून घेतले आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेचार, कारण की आहे ना बाहेर पाऊस खूप सुरू होता, त्याच्यामुळे आम्ही उशीरच केला. आणि इकडे आता माझी तनिष्का हे झोपलेली आहे, सर्वांची तयारी झालेली आहे. तर आता लवकर लवकर निघायचं आहे, कारण की पावसाच्या अगोदर आहे ना आम्हाला घरी पण यायचं आहे. तर चला आता तुम्हाला सांगून देते की बा आम्ही कुठं चाललेलो आहोत. तर सर्वजण आम्ही चाललेलो आहे आज शेगावला श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी, कारण की आमचं आहे ना खूप दिवसापासून चालू होतं की बा आम्हाला शेगावला जायचं आहे, शेगावला जायचं आहे. तसं तर आम्ही आहे ना आईच्या वाढदिवसाच्या दिवशीच जाणार होतो, पण बाहेर इतका पाऊस सुरू होता त्याच्यामुळे आहे ना ते पॉसिबल नव्हतं. तर आता कसं म्हणजे काय सर्वजण आले तर चांगलं पण वाटते, तर म्हणून आता आम्ही सर्वजण चाललो. पण आहे ना पप्पा आले नाही, कारण की पप्पा म्हणत होते की बा तुम्ही शेगावला जाऊन या, त्याच्यानंतर मग लागलं तर आपण एखाद्या वेळेस आणखीन जाऊ. आणि दुसरं म्हणजे की बा गाडीमध्ये कसं पाचच जण बसतात, त्याच्यामुळे मग पप्पांनी कॅन्सल केलं येणं.
कमी करून राहिली, अरे बापरे, तनु पण करते आणि मी पण करते. गाणं बंद झालं ना, गाणं बंद झालं आमचं. हा? नाही, तनु करू राहिली, अरे बापरे, करा, करा. उभी राहा, उभी राहा, बरं ठीक आहे. मी पण करते. गाणं गाणं म्हणते, गाणं पण म्हणायचं.
आणि हो, एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, कारण की तुम्ही खूप वेळा मग मला कमेंट करता आणि मग कसं आहे माझा नाही रिप्लाय देणं होत नाही. तर तुम्हाला अगोदरच सांगून देते, आता तुम्ही कमेंट कराल की बा पावसामध्ये तुम्ही चालले आणि तनिष्काला तुम्ही टोपी वगैरे काहीच नाही घातली, स्वेटर नाही घातलं, तर तुम्हाला आधी सांगून देते बा तनिष्काला मी ना टोपी घातली होती आणि जे तिचं स्वेटर आहे ना हे पण घातलं होतं, पण तिने आहे ना आम्हाला काढायला लावलं, कारण की तिला आहे ना गरमी खूप होत होती. पण तिचं जे स्वेटर आणि टोपी आहे ना हे आम्ही आहे ना सोबत घेतलेली आहे.
हॅलो हॅलो फोटो माझा काढ, असं लागते ना, फोटो माझा काढ. हा, असं असं करायचं, फोटो माझा काढ.
अरे बापरे.
त्या दिवशी जेव्हा काय लावली तिथे.
आज तनिष्का पहिल्यांदा शेगावला आलेली आहे.
हम्म
आणि ती तनुष्का मिहिका सोबत आहे आज.
हा सोबत आहेत.
दोन्ही बहिणी सोबत आहे, म्हणजे दोघी सोबत आहे, आज नाही गेली वगैरे.
हम्म
हा काका आहे आहे काकाही आहे, काकाही आहे.
हा काका पण आहेत. हा काकू मी आहे माग बेटा, आहे आहे आहे.
काकू कुठे गेली म्हणजे?
चल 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 चल.
काय
हो हो मी पण आहे, चला चला.
हा, मला हात पकडा.
हा हे बा तनू कुठं आहे? अरे बापले, झोप येत आहे का?
हम्म.
आता झोप झाली तुझी गाडीमध्ये, आता मस्त बाहेर खेळ, बघ इकडे तिकडे काय काय येतं.
हम्म.
हम्म हा आणि मस्त वाटून राहिलं, बाहेरचं वातावरण छान वाटून राहिलं.
गर्दी राहिली, मग खूप वेळ लागला.
इकडे पण पाऊस येऊन गेला माहिती आहे. इकडनं जावं लागेल का?
काय माहित, ते तर बाकीच मध्ये
बाकीचे मागं आहेत, आम्ही समोर निघालो आणि तनिष्का खूप रडत आहे कारण की तनिष्काला झोप येत आहे. तर लवकर लवकर दर्शन करू आणि मग बाहेर निघून जाऊ. तसं पण आहे ना इतकी गर्दी नाही आहे, सकाळपेक्षा कमी आहे. तर आता आतमध्ये गेल्यानंतर माहिती पडणार की बा दर्शन शांततेने होतात की खूप गडबडीत होतात, कारण की बाहेर तर गर्दी कमी आहे, आतमध्ये माहीत नाही आहे. तर सर्वात अगोदर आम्ही आहे ना चप्पल काढून ठेवतो, पाय वगैरे धुवू, त्यानंतर मग श्री गजानन महाराजांच्या दर्शनाला जाऊ.
One, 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 one.
तर मंदिरामध्ये इतका पाऊस आला शेगावला की सर्व वलं झालं, पण तरी इकडे सेवाधारी आहेत ना, हे सेवा देतच आहेत. आणि गुरुवार असून गर्दी खूप आहे. तर आता आमचे दर्शन झाले तिघांचे, म्हणजे सर्वांचे झाले. हे दोघं जण गेले वर है ना, हा तर ते दोघं जण गेलेले आहेत गादीचं दर्शन करायला आणि आम्ही तिघं जण आता इथं बसलो.
गादीचं दर्शन कर.
मी पण गेली असती पण तनिष्का ना खूप रडत आहे, कारण की आजपर्यंत मी ते गादी पाहिलीच नाही.
शांततेने या लागते मग इथं.
आहे खालीच ते गादी, पण ते अशा रांगा लावलेल्या आहेत त्याने, मधातून जाऊन दे.
हा. अच्छा, असं आहे. आणि आपली बाई राहून नाही राहिली ना?
आणि तिथं तिथं गर्दी नाही करू देत ना, ते पारायण चालू आहे ना लोकांचे, त्याच्यानं ते गर्दी नाही करू देत तिथे.
हा हा हा. अच्छा अच्छा. हा, मला वाटतं त्या मागच्या वर्षी केलं पण तेच ना आतमधून?
हा तेच गादी.
हा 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 हा, मग केलेलं आहे. मला वाटलं वरून आहे का कोणतं आणखी?
नाही नाही, वरून रस्ता केला त्याने जायसाठी, गर्दी होती की नाही तिथं जास्त होते.
अच्छा. हा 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 हा. अच्छा, मग मग झालेलं आहेत दर्शन झालेले आहेत.
मग त्या रांगा लावलेल्या आहे अशा, त्या रांगा लावून मग तिथं या गादीजवळ दर्शन करा.
हा. हा. अच्छा.
कारण तिथं गर्दी करतात लोक, त्याच्यात आवाज होते, तिथं पारायण चालू आहे, मा- माळा जपते, त्याच्यात रांगा लावलेल्या.
हा. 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 अच्छा. हम्म. किती मस्त वाटून राहिलं इथं मंदिरामध्ये शांत. हा, थंडगार, म्हणजे पाऊस आला तर आणखीनच चांगलं झालं.
आणखी थंडावा आला.
हा, आणखीन थंड आला. इकडे आमची तनू राहतच नव्हती. इथे सर्व सुविधा आहेत माहिती आहे, म्हणजे आईला जर बाळाला दूध पाजायचं असलं तर इथे रूम पण अवेलेबल आहे आणि खूप चांगली सुविधा केली. आता आपल्या गजानन महाराजांसारखी सेवा कुठंच नाही आहे, म्हणजे हे मंदिर वगैरे.
गजानन महाराज संस्थानसारखं पुऱ्या भारतात संस्थान नाही.
हा, कुठंच नाही आहे.
इतकी साफसफाई, इतकी स्वच्छता, त्यानंतर इतकं चांगली सोय भक्तांची कुठेच नाही.
हा, कुठंच नाही आहे. तर चला आता आमची तनिष्का मस्त्या करत आहे, तिचे मोठे पप्पा गेलेले आहेत दर्शन करायला.
चला आता मग फ्रेंड्स, आता सर्वांचं आहे ना शांततेत दर्शन झालेलं आहे. ताई आणि दादा गेलेले होते गादीचं दर्शन करायला, तर तिथे पण त्यांचे आहे ना खूप लवकर दर्शन झाले. तर आता दर्शन वगैरे करून आता आम्ही निघत आहोत लवकर घरी जाण्यासाठी, कारण की आहे ना पाऊस आहे ना बाहेर सुरूच होता. तर आम्हाला आहे ना सर्वांना भूक लागलेली होती. तर आता वाजलेले होते म्हणजे रात्रीचे पावणे दहा. तर आम्हाला घरी पण लवकर जायचं आहे. तर आम्ही आहे ना एका हॉटेलवर थांबलो होतो. तर इथं आलो तर लाईट होती आणि अचानकच मग लाईट गेली होती. तर इथे त्या काकांनी आहे ना आम्हाला मेणबत्ती लावून दिली आणि इथे आम्हाला सर्वात अगोदर खाण्यासाठी आणलेले आहेत मसाला पापड. म्हणजे कसं आहे, जेवण येईपर्यंत मग आम्ही मस्तपैकी इथे आता मसाला पापड खाऊ. आणि इथली यांना लाईट गेली होती, तर आम्हाला असं वाटत होतं की बस चला बा कॅन्डल लाईट डिनरच करू. कसं आहे, आम्हाला तर चांगलं वाटत होतं, पण मुली आहेत ना दोन्ही पण राहत नव्हत्या. तर आम्ही विचार करत होतो की देवा लवकर लाईट आली पाहिजे, पण कसं आहे केव्हा येणार माहिती नव्हतं. तर चला तर मग फ्रेंड्स, आता लवकर लवकर आम्ही इथे जेवण करू आणि लवकर निघून जाऊ घरी जाण्यासाठी, कारण की खूप उशीर होत होता. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया तशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.